आज आपण पाहणार आहोत एकदम भन्नाट अशी रेसिपी. ही रेसिपी झटपट होणारी तर आहेच, पण अतिशय टेस्टी पण लागणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार, मी उषा, उषा's रेसिपी आणि व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी सर्व mix bhaaji घेतलेली आहे. त्यामध्ये वाटाणे, फ्लावर, गाजर, शिमला मिरची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून अनेक भाज्या घेऊ शकता. सर्व भाजी कट करून घेतलेली आहे आणि आता त्याला आपण थोडी वाफवून घेऊ. चला, भाजी वाफेपर्यंत 2 मोठे कांदे उभे चिरून घेतले, 2 टमाटर पण कट करून घेतले. आता या टमाटरला मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि स्मूथ अशी पेस्ट करून घेऊ. तुम्ही बघू शकताय, छान अशी पेस्ट तयार करून झालेली आहे. टोमॅटोची अशीच पेस्ट आपल्याला तयार पाहिजे. चला, आता आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. ते 2 वाटी तेल घेतलेलं आहे मी. ते तेल आपण छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये घेणार आहोत उभे चिरलेले कांदे. आता इथे उभा चिरलेला कांदा तळून घेणार आहोत. कांद्याला ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा करपला नाही पाहिजे याची आपण काळजी घेऊ, कारण आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता पहा, कांदा छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्याला खरपूस भाजलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कढईमधले सर्व कांदा आपण काढून घेतला. इथे कांदा थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यात घेतलं आणि आता घेऊया 10 ते 12 काजू. कांदा आणि काजूची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी ते झाकण लावून घेतलं आणि एक फिरकी काढून घेतली. फिरकी काढल्यानंतर मी यात थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय, मस्त पेस्ट तयार झालेली आहे. चला, आता आपण झटपट भाजी तयार करायला घेऊ. इथे मी कढई गॅसवर ठेवली आणि त्यात 2 चमच तेल घेतलं. तेल छान गरम झाल्यानंतर त्यात घेतला 1 चमच जिरा. जिरा छान फुलला बघा. आता घेऊया 2 तमालपत्र, 1 दालचिनी, 2 हिरवी वेलची, 2 काळी मिरी आणि 2 लवंगा घेऊन छान असं परतवून घेऊ. मसाले परतवून झाल्यानंतर त्यात आपण घेणार आहोत आलं लसूण पेस्ट. इथे मी घरीच तयार केलेली 2 चमच आलं लसूण पेस्ट घेतली. आता या पेस्टला आपण छान तेलामध्ये 2 मिनिटं तरी परतवून घेऊ. आलं लसूणची पेस्ट छान अशी परतवून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये घेणार आहोत टोमॅटोची प्युरी. आता पहा, टोमॅटोची ही पेस्ट आलं लसूण आणि खडे मसाल्यामध्ये परतवून घेऊ. टोमॅटोची पेस्ट टाकल्यामुळे इथे थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घेऊ.
आणि 2 ते 3 मिनिटं तरी छान टोमॅटो या मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकताय टोमॅटो खड्या मसाल्यामध्ये छान एकजीव झालेले आहेत. आता इथे घेतले आहे अर्धा चमच हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण टोमॅटो आणि खडे मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवून घेऊ. मसाले जर व्यवस्थित शिजले नाही तर त्याचा कच्चापणा भाजीत उतरतो, म्हणून सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप तुम्ही सर्व मसाले व्यवस्थित शिजवून घ्या. इथे पहा मसाले व्यवस्थित शिजून झाले आहे. आता घेऊ तळलेला कांदा व काजूची जी आपण पेस्ट तयार केली होती ती इकडे घेऊ. पुन्हा आपण या मसाल्यामध्ये कांदा आणि काजूची पेस्ट छान एकत्र एकजीव करून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथे ग्रेव्ही खूप छान झालेली आहे. आता ह्या वाफवलेल्या भाज्या आपण यामध्ये घेऊ. आता पहा मी ह्या भाज्या वाफवून घेतलेल्या होत्या. तुम्ही जर ह्या भाज्या सर्व फ्राय करून जरी घेतलात तरी पण ह्या भाजीची टेस्ट खूप छान येते. सर्व भाजी व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये परतवून झालेली आहे. आता आपण इथे घेणार आहोत अर्धा ग्लास इतकं पाणी. तिथे तुम्हाला जेवढं प्रमाण पाहिजे पाण्याचं तेवढं तुम्ही इथे ठेवू शकताय. आता पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊया आणि झाकण लावून 5 मिनिटं शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकताय भाजीला छान अशी उकळी देखील येत आहे. आता इथे 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून पाहूया. खूप सुंदर असा सुवास सुटलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी फ्रेश क्रीम टाकलेली आहे. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही इथे मलईचा वापर करू शकता, नाहीतर स्किप केली तरी चालेल. त्याचबरोबर इथे मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. चुटकीभर कस्तुरी मेथी इथे मी टाकून छान एकजीव करून घेतलं. फ्रेश क्रीममुळे ही भाजी टेस्टी लागते, अगदी हॉटेलमध्ये मिळते ना तशीच ही भाजी लागते. तर पहा आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही भाजी तुम्ही चपाती किंवा नानसोबत खाऊ शकता, अतिशय अप्रतिम लागते. पनीर न टाकता देखील ही भाजी खूप सुंदर होते. मिक्स भाजीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच छान छान कमेंट करा आणि तुमच्या मित्र परिवाराला हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.